तर मित्रांनो नमस्कार, AKB business चॅनलमध्ये परत एकदा सर्वांचं स्वागत करतो. आजचा आपला टॉपिक आहे निश्चित ध्येय. माणसाला जर का एखाद्या पर्टिक्युलर त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचायचं असेल तर त्याला एक गोष्ट असते, ती म्हणजे निश्चित ध्येय. तो जीवन जगत असताना प्रत्येक माणूस हा निश्चित ध्येय ठेवून काम करत असतो. म्हणून निश्चित ध्येयासाठी आपण काय केलं पाहिजे, तर त्यासाठी एक गोष्ट असते, ती म्हणजे संयम आणि सातत्य. ह्या दोन गोष्टीची जो सांगड घालतो तो त्या निश्चित ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचू शकतो. परंतु संयम आणि सातत्य हा एकदम सडनली आपल्यामध्ये येणारा गुण देखील नाही. त्यासाठी तुम्हाला प्रचंड ज्ञानाची आवश्यकता असते. तर त्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं वाचणे, पेपरमधले कट्स वाचणे, त्यामुळे तुम्हाला काय होईल की संयम कशा प्रकारे बाळगायचा असतो किंवा सातत्य कशा प्रकारे ठेवायचं असतं हे समजत चालेल. म्हणून आणि एखादा व्यक्ती असतो की एखाद्याने सुरुवात केली आणि तो 4 दिवसात ढासळला खाली, तो बंद करून टाकतो सर्व त्याची सिस्टीम. परंतु त्यावेळेस तो संयमानं परत उभा कसा राहतो त्यासाठी त्याच्याकडं नॉलेज असणं गरजेचं आहे. म्हणून संयम आणि सातत्य ह्या दोन गोष्टी जर आपल्यामध्ये पाहिजे असेल तर त्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतात, जसं की वाचन करावं लागतं, नंबर 1. नंबर 2, तुम्हाला फिरावं लागतं, माणूस फिरला पाहिजे, बरोबर आहे. आणि नंबर 3, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा कॉन्टॅक्ट वाढवावा लागतो. पब्लिसिटी ज्याला आपण म्हणतो की लोकांपर्यंत ट्रस्ट देणं, त्याला आपण म्हणतो की मार्केटमध्ये फिरणं आपण त्याला म्हणतो. या गोष्टी म्हणजे ट्रस्ट, कॉन्टॅक्ट टू पीपल हा भाग खूप महत्त्वाचा आहे. हे जर 3 गोष्टी आपण करत असेल तर आपण आपल्या यशस्वी आयुष्यामध्ये आणि निश्चित ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचू शकतो. मी एका तीर्थक्षेत्राला गेलो होतो, तर त्या तीर्थक्षेत्रावर जात असताना लहान मुलं असतात ना, ते लहान मुलं ते गंध लावतात बघा. त्यांचं एकाच गोष्टीवरती लक्ष असतं की त्या कपाळावरती नवीन व्यक्तीचा गंध आहे की नाही आहे. ते बाकीच्या चेहऱ्याकडे बघत पण नाही. ते बघतात याचा गंध, याचा कपाळ मोकळा आहे ना, जाऊन डायरेक्टली जाऊन त्याला गंध लावणार. त्यावेळेस आपण म्हणतो की आमच्याकडे पैसे नाही, तो म्हणतो तुमच्याकडे जे असेल ते द्या किंवा नका देऊ, बरोबर आहे. आणि तो बिझनेस स्ट्रॅटजी. आणि तो गंध लावताना आपल्या 10-15 फूट आपल्यासोबत सोबत चालत येतात. आपण 2-5 रुपये कुठून तरी कसं तरी ॲडजस्ट करून त्याला देतो, बरोबर आहे की नाही. म्हणजे त्याचं निश्चित असतं की मला ह्या व्यक्तीला गंध लावायचा आहे. आपण त्यांना नाही नाही जरी म्हणलं तरी ते ऐकत नाही आणि आपल्याला गंध लावतात. म्हणून आपण जर आपल्या बिझनेसमध्ये सक्सेस व्हायचं असेल, व्यवसायात सक्सेस व्हायचं असेल तर ह्या दोन गोष्टीच्या माग लागलं पाहिजे. ते म्हणजे वाचन, आपलं सॉरी संयम आणि सातत्य. आणि ते संयम आणि सातत्य मिळवण्यासाठी तुम्हाला वाचन केलं पाहिजे, आउट ऑफ फिरलं पाहिजे आणि मार्केटमध्ये तुम्हाला पीपल ऑफ ट्रस्ट हा जो भाग आहे तो निर्माण केला पाहिजे. नक्कीच तुम्ही यशस्वी होऊ शकतात. आणि आज समाजामध्ये ज्यावेळेस आपण या परिस्थिती बघतो त्यावेळेस अक्षरशः वाईट वाटतं की मुलं हरून जाताना दिसतात, एखाद्या फेजमधून जगत असताना दिसतात.
त्यांना काही करू वाटत नाही, त्यांना स्वतःचं जीवनच एक काही मोठं संकट वाटायला लागतं, भीती वाटायला लागते. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्या, भगतसिंगाचा आदर्श घ्या, सुभाषचंद्र बोसचा आदर्श घ्या, तुमचं जीवन नक्कीच सुधारतं. आणि हे चरित्र वाचले तर तुम्हाला संयम आणि सातत्य तुमच्या आयुष्यात आल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.